गडकरी रंगायतनमध्ये राडा घालणाऱ्या मनसेच्या 44 कार्यकर्त्यांवरती नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गाड्यांवरती हल्ला करणं, गोंधळ घालणं या प्रकरणामध्ये रात्री उशिरा या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. रात्री ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना नोटिसा देऊन सोडण्यात आल्यानंतर रात्री उशिरा नौपाडा पोलिसांनी हे गुन्हे दाखल केलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती आणि एकूणच ताफ्यावरती हल्ला करणाऱ्या आणि गडकरी रंगायतन इथं राडा घालणाऱ्या महाराष्ट्र सैनिकांचा शोध सध्या घेतला जातोय. आणि याच विषयीचे ताजे अपडेट्स आपण घेऊया. प्रतिनिधी निकेश शार्दूल ठाण्यातनं आपल्या सोबत आहेत. निकेश, काल रात्री काही जणांना ताब्यात घेतलं, सोडलं आणि त्यानंतर आता 44 कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल.
नक्कीच गुरु, जर आपण पाहिलं तर काल मनसैनिकांनी जो काही गडकरी रंगायतन या ठिकाणी राडा घातला त्यातील 26 मनसैनिकांवरती नौपाडा पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचा ताफा जेव्हा ठाण्यात येत होता त्यावेळेला दोन ठिकाणी त्यांच्या ताफ्यांवरती हल्ला झालेला आहे, नारळ फेकलेले आहेत, शेण फेकलेलं आहे. अशा कार्यकर्त्यांवरती देखील गुन्हा दाखल झालेला होता. जर पाहिलं तर गडकरी रंगायतन या कार्यकर्त्यांनी राडा घातला, त्यांना ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. मात्र त्यांना नोटिसा देऊन पुन्हा सोडण्यात आल्याच्या नंतर रात्री उशिरा या 44 कार्यकर्त्यांवरती जे आहे ते गुन्हा दाखल झालेला आहे. आता व्हिडिओच्या माध्यमातून जे कार्यकर्ते चित्रीकरणामध्ये कैद झालेले आहेत त्यांचा सध्या नौपाडा पोलीस जे आहेत ते शोध घेत आहेत आणि पुढील कारवाई जी आहे ते आता नौपाडा पोलिसांनी सुरू केलेली पाहायला मिळते. गुरु.
बरं, धन्यवाद निकेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.